वादळी वाऱ्यासह ढगांचा गडगडाट, विजेच्या कडकडासह आलेल्या अवकाळी पावसाने कराड शहराला चांगले झोडपून काढले. आपण सध्या दृश्य पाहत आहे कशा प्रकारे अवकाळी पावसाने जोरदार हजेरी आज लावली. अवकाळी पावसाच्या जोरदार सरी आणि वादळी वारा यामुळे मलकापूर शास्त्रीनगर येथे रानडे हॉस्पिटल समोरील अन्सारी मोटार गॅरेज या ठिकाणी बाबळीचं झाड पाच गाड्यांच्या वरती कोसळले. यामुळे गाड्यांचं मोठ्या प्रमाणात सध्या नुकसान झाले. तसेच मोटारसायकलचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. आपण सध्या दृश्य पाहताय अन्सारी मोटार गॅरेज येथील बाबळीचं झाड पाच गाड्यावरती कोसळल्याने गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. शास्त्रीनगर मलकापूर येथील आपण सध्या दृश्य पाहत आहे. एकंदरीत वादळी वारा, वावकाळी पावसाच्या जोरदार सरी यामुळे कराड तालुक्यात ठिकठिकाणी घरांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. कराड शहरातील बस चौकात लावण्यात आलेले बॅनर वादळी वारा व जोरदार अवकाळी पावसामुळे कोसळले. असलम मुल्ला, Karad VARTA.